राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक, कायदा सुव्यवस्थेबाबत होणार चर्चा. आरोपी दाऊद शेखकडून यशस्वी शिंदेचा पाठलाग. यशस्वी शिंदे प्रकरणी सीसीटीव्ही समोर कर्नाटकातून एकाला अटक. दिशा सुशांत प्रकरणी महत्त्वपूर्ण सुनावणी. न्यायालयात 31 जुलै रोजी सुनावणी. न्यायालयात नितेश राणे राहणार हजर. राहुलच्या तर्कापुढे सरकारचे कपाळावर हात. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधकांचा आक्षेप. सरकारकडून विरोधकांना प्रत्युत्तर. निवडणुकीआधी तरी निकाल लागेल का असा सवाल. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीची नवी तारीख 3 सप्टेंबर. राज्यातल्या दंगलींना पवारांचा हातभार नको, राज यांनी लगावला शरद पवारांना टोला. आपण त्याचा बाप आहोत, मुलाच्या स्वतंत्र राजकीय भूमिकेवर चिडले नरहरी झिरवाळ. रवींद्र वायकर हाजीर हो, वायकरांना समन्स. 2 सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश. वायकरांचा विजय रद्द करण्याची अमोल कीर्तीकरांची याचिका.